Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना चक्क वटाण्यावरती रवा टाकून अतिशय भन्नाट असा पदार्थ करणार आहोत, जो की थंडीमध्ये ना सगळ्यांनीच केला पाहिजे, कारण की खूप जास्त वेगळा आहे, युनिक आहे आणि बाजारात ना आता खूप सारा मटारसुद्धा आलेला आहे. त्यामुळे प्रत्येकजण किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये मटार तर नक्कीच अवेलेबल असतो, त्यामुळे प्रत्येकाने ही रेसिपी केलीच पाहिजे. करायला खूप जास्त सोपी आहे, झटपट बनणारी आहे आणि खायला तितकीच जास्त चविष्ट आहे. आता बघा, त्यासाठी इथे मी इतका वाटाणा घेतलेला आहे. आता हा पदार्थ ना दोन जणांसाठी करते, त्यानुसार इतका वाटाणा पुरेसा आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल तर वाटाण्याचं प्रमाण जे आहे ना ते वाढवून घ्या. आता मटार जो आहे ना तो स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे वाटाणा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. यामध्ये एक हिरवी मिरची घातलेली आहे. जर लहान मुलांसाठी करत असाल ना तर हिरवी हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल, किंवा मग तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या सोलून घातलेल्या आहेत. कोथिंबीर घालून घेतलेली आहे थोडीशी. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी टाकून आपल्याला याची छान अशी बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. जितकं तुम्हाला बारीक वाटता येईल ना अगदी तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. ज्या पद्धतीने अद्रक लसणाची पेस्ट आपण करतो ना अगदी तशीच पेस्ट आपल्याला इथे करून घ्यायची आहे. आता इथे ना आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर तो रवा तुम्ही मिक्सरच्या भांड्याला फिरवूनसुद्धा घेऊ शकता, म्हणजे तो बारीक होईल. पण बघा मी एक वाटी इतपत बारीक रवा घेतलेला आहे. जर चमच्याने मोजले तर तीन चमचे इतपत रवा आहे. एक बटाटा घेतलेला आहे मीडियम आकाराचा, उकडून बटाटा घेतला आहे आणि त्यानंतर तो बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे किसणीने. जर तुम्ही हातानेच मॅश केला ना तर त्याच्यामध्ये गाठी वगैरे राहतात, त्यामुळे शक्यतो बटाटा किसून घ्यायचा आहे. आता बटाटासुद्धा आपला उकडून किसून झालेला आहे. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये अर्धा पळी इतपत तेल घालून घ्यायचं आहे. बघा तेलाचं प्रमाण ना या पदार्थाला आपण अगदी कमी केलेलं आहे. जितकं कमी तुम्हाला तेल वापरता येईल ना तितकं कमी तेलाचा इथे वापर करायचा आहे. तेल तापलं की त्यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहे. पांढरे तीळ आवर्जून खा, कारण की थंडीमध्ये पांढरे तीळ नक्कीच शरीरासाठी चांगले असतात. आता बघा पांढरे तीळ छान तडतडले की यामध्ये आपण जी पेस्ट करून घेतली होती ना मटारची ती घालून घेऊया. गॅस इथे मीडियम ठेवायचा आहे, जास्तसुद्धा फास्ट गॅस करायचा नाही. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना तर मटार खाली चिटकू शकतो, म्हणजे त्याची जी पेस्ट आहे ना ती खाली लागू शकते. आणि आपल्याला आता हे सतत हलवत राहायचं आहे. अगदी याच पद्धतीने अधेमध्ये हलवत हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. वाटाण्याचा कच्चापणा जास्तोपर्यंत ना आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
तर इथे बघा एक ते दोन मिनटं हे परतून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. सुरुवातीला बघा बॅटर जे आहे ना ते बऱ्यापैकी पातळ होतं आणि आता थोडं थोडं घट्ट होत झालेलं आहे. म्हणजेच आपला जो वाटाणा आहे ना तो सुद्धा छान शिजलेला आहे आणि त्याचा कच्चेपणासुद्धा गेलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला बटाटा घालून घ्यायचा आहे. जो आपण उकडून किसून घेतला होता ना तो एक बटाटा आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. जर तुम्ही एक वाटी मटार घेत असाल ना तर त्यासाठी दोन लहान बटाटे घेतले तरी चालेल किंवा मग एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतला तरी चालेल. आता बटाटा आणि जी मटारची पेस्ट आहे ना ते दोन्ही आपण छान असं मॅश करून घ्यायचं आहे. बघा अगदी एकजीव करून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. जितका तुम्ही रवा घेतला आहे ना तितकंच इथे तुम्हाला पाणी घालायचं आहे. जास्तीसुद्धा पाण्याचा वापर इथे तुम्हाला करायचा नाही आहे. तर बघा मिक्सरच्या भांड्याला थोडीशी पेस्ट लागलेली होती, त्यामध्येच मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जो रवा घेतला होता ना तीन ते चार चमचे, तो रवा यामध्ये घालून घ्यायचा आहे. रव्याचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवूसुद्धा शकता. जर तुम्हाला याच्या दुप्पट रवा घालायचा असेल ना तर तुम्ही पाणीसुद्धा त्याच्या दुप्पट घाला. आता बघा छान असं मिक्स करून घेऊया. रवा घातल्यानंतर ना गॅस शक्यतो स्लो ठेवा. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना तर रवा लगेच खाली लागू शकतो, त्यामुळे गॅस आपल्याला अगदी स्लो ठेवायचा आहे. आणि यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. कोथिंबीरने सुद्धा या पदार्थाला ना छान अशी टेस्ट येते. आता बघा सगळं छान असं मिक्स करून घेऊन यावरती झाकण ठेवून आपल्याला एक ते दोन मिनटासाठी फक्त वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवल्यानंतरसुद्धा गॅस बारीक आहे, अजिबातच गॅस फास्ट वगैरे केलेला नाही आहे. बघा आपलं जे पीठ आहे ना ते आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. जर तुम्ही पाण्याचं प्रमाण रव्याचं प्रमाण अगदी एकसारखं घेतलं ना तर तुमचं पीठ अगदी परफेक्ट होईल. तोपर्यंत आपण इथे एक चटणी करून घेणार आहोत. खरं तर ही चटणी ना करणं ऑप्शनल आहे, पण जर चटणीसोबत असेल ना तर नक्कीच ह्या पदार्थाला अजून जास्त छान अशी टेस्ट येते. पुदिना घेतला आहे मूठभर इतपत, स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे पुदिना आपल्याला. आणि जितका पुदिना घ्याल ना तितकीच तुम्हाला इथे कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा बघा छान अशी धुवून घेतलेली आहे मी. पुदिना आणि कोथिंबीर दोन्ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखटाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. अगदी थोडासा आल्याचा तुकडा घातलेला आहे मी. जास्तसुद्धा आलं घालू नका, नाहीतर मग त्याची टेस्ट एकदम वेगळी येते, त्यामुळे अगदी थोडंसं आलं घालायचं आहे. एक तीन ते चार पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहेत सोलून. इथे आपल्याला अगदी थोडंसं लिंबूसुद्धा पिळायचं आहे. लिंबू पिळल्यामुळे ना आपली जी चटणी आहे ना ती छान हिरवीगार राहते आणि काळी वगैरे पडत नाही. त्यामुळे बघा अगदी थोडंसं लिंबू पिळलेलं आहे मी. आता थोडीशी यामध्ये साखरसुद्धा घालून घेऊया. कोणताही जर तिखटाचा पदार्थ करत असाल किंवा मग चटणीचा पदार्थ करत असाल ना त्यामध्ये थोडीशी जरी साखर घातली ना तर त्याची अजून जी चव आहे ना ती अजून जास्त वाढते. आता ही पेस्ट आपल्याला म्हणजेच ही चटणी ना पाणी टाकून आपल्याला वाटून घ्यायची आहे.
पाहू शकता बऱ्यापैकी पाणी यामध्ये मी घातलं होतं. तुम्हाला आता ही चटणी जितकी पातळ घट्ट ठेवायची आहे ना त्यानुसार इथे तुम्ही पाणी घालू शकता. पण बघा मी इथे थोडीशी घट्टसरच ही चटणी ठेवलेली आहे. ही चटणी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, आप्याबरोबर खा किंवा पराठ्यांसाठी सुद्धा बनवू शकता. कशासोबतही केली ना तरीसुद्धा चालणार आहे. आता आपली जी चटणी आहे ना ती सुद्धा तयार झालेली आहे. आणि जे पीठ तयार करून ठेवलं होतं ना ते सुद्धा बघा इथे मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे. बघा छान असं पीठ एकसारखं असं झालेलं आहे आपलं. आता पीठ थोडंसं गरम आहे त्यामुळे थोडंसं कोमट करून घ्या, किंवा मग जर तुम्ही गरम गरमच हे केलं ना तर हाताला थोडंफार भाजू शकतं, त्यामुळे शक्यतो पीठ थोडंसं कोमटसर करून घ्या. आता बघा याची आपल्याला अशा पद्धतीने छानशी टिक्की करून घ्यायची आहे. ही टिक्की ना अतिशय पौष्टिकसुद्धा आहे, मुलांच्या डब्यासाठी द्या किंवा मग अधेमध्ये नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. कारण की आता वाटाण्याचा सीझन चालू आहे तर नक्कीच अशा पद्धतीचे वाटाण्याचे वेगवेगळे पदार्थ आपण बनवू शक बनवू शकतो. बघा अशा पद्धतीने मधल्या भागावर मी बदाम लावलेला आहे, म्हणजे दिसायलासुद्धा अगदी छान दिसते. बदाम जर तुम्हाला लावायचा नसेल तर तुम्ही नाही लावला तरीसुद्धा चालेल, नुसत्या तशाच जरी हातावरती टिक्क्या केल्या ना तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा याच पद्धतीने आता सगळ्या टिक्क्या मी करून घेते. अगदी थंड झाले ना तरीसुद्धा या टिक्क्या खूप जास्त छान लागतात. आता या आपल्याला तळायच्या नाही आहेत, पण नक्की काय करायचं ना हे सुद्धा पुढे सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. बघा आपल्या टिक्क्या छान अशा झालेल्या आहेत, अगदी पेढ्यासारख्या दिसत आहेत, त्यामुळे मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील. आता याचा आपल्याला पुढे काय करायचं आहे ना हे सुद्धा पुढे सांगते. आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर तो मिक्सरला फिरून घ्या, किंवा मग जर ब्रेड क्रम्स वगैरे असतील ना ते घेतले तरी चालेल. आता जो बारीक रवा आहे ना तो यामध्ये बघा अशा पद्धतीने आपल्याला घोळून घ्यायचा आहे. अगदी याच पद्धतीने जास्तसुद्धा दाबून लावायचं नाही, अगदी वरच्यावर हा रवा लागला पाहिजे. आता अशाच पद्धतीने सगळ्या टिक्क्यांना हा रवा लावून लावून घेते. रवा लावल्यामुळे ना या टिक्क्या अगदी छान खुसखुशीत कुरकुरीत होतात वरनं आणि आतनं म्हणाल ना तर अगदी होटाने तुटतील अशा मऊसूत होतात. आता सगळ्या टिक्क्यांना हा रवा अशाच पद्धतीने लावून घेते. पाहू शकता रवा लावून झालेले आहेत आणि या टिक्क्या आत्ताच किती जास्त छान दिसत आहेत. नक्कीच हा पदार्थ ना तुम्ही बघितल्या बघितल्या बनवाल, कारण की खूप जास्त सोपा आहे आणि खायला म्हणाल ना तर अगदी अप्रतिम आहे. आता गॅसवरती एक तवा तापत ठेवलेला आहे. तवा ठेवा, पॅन ठेवा किंवा मग एखादं खोलगटा पॅन असेल ना ते ठेवलं तरी चालेल.
पॅन छान असा तापून घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला थोडंसं इथे तूप लावून घ्यायचं आहे. जितका हा पदार्थ तुम्हाला पौष्टिक करता येईल ना तितका तुम्ही नक्कीच पौष्टिक करू शकता, कारण की मुलांना वाटाणा वगैरे कधी कधी आवडत नाही काही काही मुलांना, तर अशा पद्धतीचे युनिक पद्धतीचे पदार्थ तुम्ही नक्कीच त्यांना बनवून द्या. अगदी आवडीने खातील आणि पोटभरीचंसुद्धा आहे, पौष्टिकसुद्धा आहे, त्यामुळे नक्कीच एकदा बनवून पहा. वरणसुद्धा बघा थोडं थोडं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही याऐवजी तेल लावलं किंवा बटर लावलं ना तरीसुद्धा चालेल. आता तूप लावताय तर गॅस आपल्याला इथे अगदी स्लो ठेवायचा आहे. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना तर तूप लवकर जळू शकतं आणि मग त्याचा वाससुद्धा येतो. आता बघा मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान असे एका साईडने खरपूस असं होऊन द्यायचं आहे. आता एका साईडने थोडंसं झालं की हे पलटी करून घेऊया. गॅस अजूनही बघा स्लोच ठेवलेला आहे. एक चार ते पाच मिनटं लागतात या टिक्क्या फ्राय करायला. खरं तर तुम्ही ह्या तळूसुद्धा शकता, पण तळल्यामुळे ना थोडंसं अनहेल्दी होतं, त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने फ्राय करा, म्हणजे त्या छान खुसखुशीतसुद्धा होतात आणि हेल्दीसुद्धा होतात. आता बघा दोन्ही साईडने छान खरपूस रंग येईस तोपर्यंत मी हे फ्राय करून घेते. बघा छान गोल्डन रंग आलेला आहे रव्याला. जर तुम्ही रवा लावला नाही ना तर मग अशा पद्धतीने गोल्डन रंग येणार नाही आणि टिक्की जी आहे ना ती अगदी कुरकुरीत खुसखुशीत होणार नाही वरनं. पाहू शकता आपल्या टिक्क्यांचा रंग छान चेंज झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा अगदी सुंदर दिसत आहे आणि त्याबरोबर अशा पद्धतीची पुदिन्याची चटणी असेल ना तर ही टिक्की खायला अजून जास्त अप्रतिम लागते. किंवा मग तुम्ही चहाबरोबरसुद्धा अशाच नुसत्या खाल्ल्या तरी चालतील किंवा मुलांच्या डब्यासाठी दिल्या ना तरीसुद्धा चालेल. नक्कीच एकदा हा पदार्थ बनवून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. आणि आजची ही झटपट पौष्टिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.